आता सर्व अ, म्हणजे माझ्या राष्ट्रवादी पक्षाचं मी मनापासून आभार मानते. अजितदादांनी जो आम्हाला या ठिकाणी विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही या ठिकाणी सार्थक करणार आहोत. लाडकी बहीणचा खूप अ, काय म्हणतात गवगवा करतात, पण बाबा दादांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की पंच्याहत्तर टक्के महिला या पॅनलला आहेत. तिघीजणी आम्ही पॅनलमध्ये आहोत आणि लाडकी बहीण म्हणून खरंच ते आमच्या पाठीशी उभे आहेत. नव्हे तर आम्हाला त्यांनी पन्नास टक्क्यापेक्षा प- पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे आणि पॅनल आमचं शंभर टक्के विजयी होणार आहे. विजयाकडे आमची घोडदौड चालू आहे आणि लोक या दबंगशाहीला, दादागिरीला, अम, दबावाला प्रचंड कंटाळलेले आहेत. शहरभरामध्ये आपण सगळीकडे बघतोय वातावरण अत्यंत अम, काय म्हणतात वाईट झालेलं आहे. जे काही चाललेलं आहे ते अजिबात चांगलं नाही. वार्डाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन आम्ही लोकांच्या पुढे जातोय. आमच्याकडे अनधिकृत पार्किंगचा विषय मोठा आहे, ट्रक टर्मिनल्स आहेत, अ, खुलेआम वेश्या व्यवसाय चालू आहे, त्याचबरोबर दारूचे दुकानं सोसायटींच्या बाहेर आहेत, ते बंद करायचं अनेक नेत्यांनी आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन पूर्ण केलेलं नाही. अ, नळाला पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी येतं आहे, त्या पाण्या त्याच्यावरती आम्ही काम करणार आहोत. दररोज पाणी कसं मिळेल याच्याकडे दादांनी कालच प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं, मी चोवीस तास नाही पण मी दररोज पाणी देणार आहे. या सगळ्या विषय लोकांशी निगडीत असणाऱ्या समस्या ना कटिबद्ध असणार आहोत आणि म्हणून आम्हाला ठाम विश्वास आहे की लोक काम करणाऱ्यांच्या मागं जातात. गेले पंधरा वर्ष झालं या भागामध्ये मी प्रतिनिधित्व करते. माझी काम करण्याची जी पद्धत आहे तीच या चौ तिघांची सुद्धा असणार आहे आणि आमच्यामध्ये एक मत आहे. आमचं पॅनल जाहीर होण्याच्या आधीपासून आम्ही सगळेजण बरोबर काम करतोय आणि लोकांचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहे, शुभेच्छा आमच्याबरोबर आहे. निश्चित गटातटाचं राजकारण याच्यापूर्वी खूप झालेलं आहे. हे इलेक्शन जे आहे हे लोकांच्या मुद्द्यांवरती खरं तर व्हायला पाहिजे. आमचे जे बाकीचे आमचे जे विरोधक आहेत त्यांच्याकडे मुद्दाच नाही आहे कुठलाच आणि म्हणून मला असं वाटतं की इंद्रायणीनगर भागातलं इलेक्शन हे विकासाच्या मुद्द्यावरती व्हायला पाहिजे आणि विकासांच्या मुद्द्यावरतीच लोक मतदान करणार आहेत. लोकांना ज्या असुविधा होत आहेत त्याच्यावरती लोक बोलणार आहेत. लोक आम्हाला सांगतायत की तुम्ही आम्ही काय काय कामं केली पाहिजेत. गुंडागर्दी आहे, दबंगशाही आहे, ट्रॅफिक जाम आहे, पाणी पुरवठा दुर्गंधीयुक्त पाणी येतं आहे आम्हाला. या सगळ्या विषयांवरती आम्ही त्या ठिकाणी ठामपणे काम करणार आहोत आणि निश्चितपणे लोक विकासाला मत देत असतात. नागरिकांना एकच आव्हान आहे, पुढील चार वर्ष साडेतीन चार वर्ष कुठलंही इलेक्शन नाही आहे. आपकी गए तो फिर कभी नहीं आएंगे, आपके बार अगर सो गए तो फिर कभी ना उठ पाएंगे. यामुळे सगळ्यांनी जागरूकपणे मतदान करा. घड्याळाच्या चिन्हासमोरचे चारही बटणं दाबून चौघांनाही प्रचंड बहुमतांनी विजयी करावं आणि तुमच्या ज्या समस्या आहेत आजपासून हा इंद्रायणीनगर परिवार आमचा परिवार आहे, आम्हाला तुम्ही आमचे नातेवाईक आहात. मला असं वाटतं की इंद्रायणीनगरकरांनी स्पाईन रोड असेल, इंद्रायणीनगर असेल, बालाजीनगर असेल, खंडेवस्ती असेल, गवळी माता असेल, लांडगे नगर असेल, संजय गांधी नगर असेल, या भागातल्या सगळ्या ना- नागरिकांनी घराघरातून एक मत प्रत्येकाने जर द्यायचं ठरवलं तर समोरच्यांचा आम्ही डिपॉझिट जप्त करू शकतो, हा विश्वास मला आहे.